अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षण सोडत आज हातकणंगले तहसीलदार कार्यालयाच्या सभागृहामध्ये प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये काढण्यात आली. यावेळी अनेक प्रभागांमध्ये आरक्षण बदलल्याने अनेक दिग्गज नेत्यांच्या दांड्या गुल झाल्या. त्यामुळे बहुतांशी इच्छुकांची काही खुशी काही गम अशी अवस्था पाहायला मिळाली. हातकणंगले नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षण सोडत आज हातकणंगले तहसीलदार कार्यालयाच्या सभागृहात प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. यावेळी अनेक प्रभागांमध्ये आरक्षण बदलल्याने अनेक दिग्गज नेत्यांच्या दांड्या गुल झाल्या. त्यामुळे बहुतांशी इच्छुकांची काही खुशी काही गम अशी अवस्था पाहायला मिळाली. नुकत्याच झालेल्या प्रभाग आरक्षण सोडतीमध्ये महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या अटीनुसार हातकणंगले नगरपंचायतमधील तीन जागा ह्या अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी या जागा निश्चित करण्यासाठी निवडणूक आयोगाने लोकसंख्येच्या टक्केवारीवर उतरत्या क्रमाने हे निश्चित करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने या तीन जागा निश्चित केल्या व त्यापैकी दोन जागा महिलांसाठी चिठ्ठ्यांच्या आधारे राखीव केल्या. तसेच नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण पाच जागा निश्चित करण्यात आल्या. यापैकी तीन जागा महिलांसाठी राखीव होत्या. या राखीव जागा चिठ्ठीद्वारे निश्चित करण्यात आल्या. तर उर्वरित नऊ प्रभागामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी जागा निश्चित केल्या. यापैकी चार जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव होत्या. या जागा देखील चिठ्ठीद्वारे निश्चित करण्यात आल्या व उर्वरित पाच जागा खुल्या प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आल्या. आरक्षणाच्या चिठ्ठ्या अद्विका अभिजित कांबळे, अयान आसिम जाजे, हर्षदा निवास पाटील या लहान मुलांनी उचलल्या. दीपक शिंदे, उपविभागीय अधिकारी इचलकरंजी यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विशाल पाटील यांनी आरक्षण सोडत निश्चित करण्याचे कामकाज पाहिले. यावेळी हातकणंगले नगरपंचायतीचे सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच हातकणंगले नगरपंचायत हद्दीतील नागरिक ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान नूतन आरक्षित प्रभाग व प्रभाग क्रमांक सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. अनुसूचित जाती महिला प्रभाग एक व तेरा, अनुसूचित जाती महिला प्रभाग एक व तेरा, अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रभाग नऊ, नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण पाच, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला प्रभाग एक, दोन व बारा, नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण प्रभाग तीन व चौदा, नागरिकांचा सर्वसाधारण प्रवर्ग एकूण प्रभाग नऊ, नागरिकांचा सर्वसाधारण प्रवर्ग महिला प्रभाग आठ, अकरा, पंधरा व सोळा, नागरिकांचा सर्वसाधारण प्रभाग चार, पाच, सहा, सात व दहा.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.